मित्रांनो, विशालने ओमकारचा गळा दाबलेला आहे. Bigg Boss Marathi सहाचा प्रोमो आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की बिग बॉसच्या घरामध्ये झालेला आहे कॅप्टन्सी टास्क. टास्क अशा पद्धतीचा आहे की घरामध्ये दोन टीम पाडण्यात आलेल्या आहेत आणि सदस्यांना जास्तीत जास्त कापसापासून मेंढ्या बनवायच्या आहेत आणि हे टास्क करताना घरातील सर्व सदस्य धावपळ करताना पाहायला मिळतात. पण यामध्येच विशाल आणि ओमकारचा मोठा वाद पाहायला मिळतोय. ओमकार विशालला ओरडतोय की माझा गळा दाबू नकोस आणि त्यानंतर दोघांमध्ये खूप मोठं भांडण झालेलं आहे, मारामारी झालेली पाहायला मिळते आणि हे टास्क थांबल्यानंतर सुद्धा घरामध्ये दोघांमध्ये मोठं भांडण पाहायला मिळतंय. ओमकार वारंवार विशालला सांगतोय की तू माझा गळा दाबला होतास, तर विशाल बोलतोय तर तू काय मला आता मारणार आहेस का? तर आता घरामध्ये मारामारी झालेली आहे, तर बिग बॉस हे टास्क रद्द करणार की या दोघांना काही शिक्षा सुनावणार हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचं काय मत आहे विशाल आणि ओमकार या दोघांबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.